सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
ज्येष्ठ लेखक आणि पत्रकार ज्ञानेश महाराव यांच्या वक्तव्याचा तळा शिवसेना शिंदेगटाच्या पदाधिकाऱ्यांकडून जाहीर निषेध नोंदवण्यात आला. ज्ञानेश महाराव यांनी नवी मुंबईतील वाशी इथं संभाजी ब्रिगेडच्या राज्यस्तरीय महाअधिवेशनात केलेल्या भाषणात प्रभू श्रीराम, सीता आणि स्वामी समर्थांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. यामुळे हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्या असून तळा शहरातील शिवसेना कार्यालयासमोर शिवसेना शिंदेगटाच्या पदाधिकाऱ्यांकडून ज्ञानेश महाराव यांच्या हिंदू विरोधी प्रवृत्तीचा जाहीर निषेध नोंदवण्यात आलाय. तसंच या भाषणावेळी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या विरोधातही घोषणाबाजी करण्यात आली. याप्रसंगी शिवसेना शिंदेगट तळा तालुका प्रमुख प्रदुम ठसाळ, शहर प्रमुख राकेश वडके, जिल्हा नियोजन समिती सदस्य लीलाधर खातू, सर्व नगरसेवक यांसह शिवसेना शिंदेगटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराव या नालायक वृत्तीच्या व्यक्तीने प्रभू श्री रामचंद्र व श्री स्वामी समर्थ तसेच इतर हिंदू देवतांबद्दल अतिशय नीच वक्तव्य करून हिंदूंच्या आराध्य देवतांचे व करोडो हिंदूंच्या, लाखो हिंदूंच्या मनामध्ये एक कीड निर्माण केली आणि त्यांच्या सर्व भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. मी तळा तालुका महायुतीच्या वतीने शरद पवार साहेबांचा आणि ज्ञानेश महाराव यांचा जाहीर निषेध करतो आणि आपण स्वतः स्टेजवर असताना हे जे वक्तव्य केलेलं आहे, अतिशय चुकीचं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळं शरद पवार,
शरद पवाराचा मुर्दाबाद.